सर्व विभागीय अनुकंप धारक या ठिकाणी 7 तारखेपासून यवतमाळच्या आझाद मैदानामध्ये उपोषणासाठी बसलेले आहे. मी त्यांच्या काही लोकांचा फोन आला का संतोषभाऊ आणि अनुकंपाचे जे लोक आहे, आम्ही बसलेलो आहे, कोणाची आई वारली आहे, कोणाचे वडील वारले आहे, नोकरीमध्ये सेवेत होते, अशा वेळेस त्यांचे जे अपत्य आहे ते लोक या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. त्यांचं ऐकून घेतल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की अमृत योजने, अमृत जे महोत्सव आहे, देशाला 75 वर्षे पूर्ण झाले, त्यामुळे नाशिक विभागाने अनुकंपधारक जेवढे आहे त्यांना टप्प्याटप्प्याने 600 लोकांनी ऑर्डर दिल्या आणि त्यांचं जे अनुकंप शेष आहे तो शून्य केलेला आहे. तसाच देवेंद्र फडणवीस ज्या ठिकाणचे उपमुख्यमंत्री आहे त्या ठिकाणचा त्यांनी टप्प्याटप्प्यानं अनुशेष शून्य केलेला आहे. मग या ठिकाणी दोन्ही विभागाचा शून्य अनुकंप केल्यानंतर हा यवतमाळ जिल्हा, अमरावती <clears throat> महसूल विभाग या ठिकाणी तो प्रयोग का झाला नाही? या देशामध्ये आहे ना अमरावती महसूल विभाग, या देशाचा भाग आहे ना, मग का कमी झाला नाही? त्या ठिकाणी हजारो रिक्त पदं या ठिकाणी खाली आहे, अनुकंप पदं खाली आहे, अनुकंपाचे मुलं मुली या ठिकाणी मागत आहे. 2012 पासून ज्या मुलीचे वडील वारले तिला अनुकंपात घेतलं नाही. काही मुलं असे आहे का त्यांचे एज पार 45 वर्षे पूर्ण होत आहे आणि त्यांना करायचं काय काही समजून आलं. मी या ठिकाणी CMला फोन लावला, CM phone उचलायला तयार नाही. मी श्रीकर परदेशी यांना फोन लावला, ते फोन उचलायला तयार नाही. मिनिस्टरचा PS आहे, PA आहे, OSD आहे यांना फोन लावला, एकाही या व्यक्तीने फोन उचलला नाही. कमीत कमी लोकांच्या भावना तर ऐकून घ्या, परंतु त्यांनी कसल्या प्रकारच्या भावना ऐकून घ्या. मी या जिल्ह्याचे पंकज आशियाजी जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनाही सांगितलं की दोन्ही विभागामध्ये अनुकंप त्यांनी पूर्ण शून्यावर केला, आपल्या जिल्ह्यात काय झाला नाही? तर ते म्हणतात आम्ही मिटिंग घेणार करणार. मिटिंग सोडा, मिटिंगचे दिवस संपलेलं आहे. मुलं या ठिकाणी एज पार होत आहे, मुलं या ठिकाणी उपोषणाला बसलाय. हे या महाराष्ट्रासाठी ही लाजिरवाणी बाब आहे आणि आपला आदिवासी आणि शेतकरी जिल्हा असल्यामुळं याच्यासाठी शर्मेची बाब नाही. मी आजही अधिकाऱ्याला आवाहन करतोय की ताबडतोब हा प्रश्न तुमच्या घरचा प्रश्न सोडतो, तुम्ही ताबडतोब हा प्रश्न निकालात काढा. आजपर्यंत या ठिकाणी तहसीलदार आले नाही, कोणता पोलीस अधिकारी या ठिकाणी नाही. हे मुलं काय काय होऊन राहिले, उपोषण करताय, त्यांच्या जीविताचा काही कमी झाला त्याला जबाबदार कोण? आणि म्हणून मी आता अंबादास दानवे साहेबांशी बोललो, संजयभाऊ देशमुखांशी बोललो आहे. हा प्रश्न शिवसेने हाताशी घेतला आहे. प्रशासनाला जाहीर आवाहन करतोय की ताबडतोब यांचा प्रश्न समजून घ्या, निकालात काढा, अन्यथा तुमची गाठ शिवसेनेची आहे. आम्ही सुद्धा यांच्यासोबत रस्त्यावर उतरायला जमणार नाही. मग होणाऱ्या परिसराला जे काही होईल त्याला जिल्हा प्रशासन जबाबदार, एवढे त्या ठिकाणी सांगू इच्छितो.